TV BULANDSENA news network, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल. TV BULANDSENA news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
TV BULANDSENA news network number 1 वरती आपले सहर्ष स्वागत.
छत्रपती संभाजीनगर महायुतीचे उमेदवार मंत्री संदीपान भुमरे यांच्या प्रचारात माजी मंत्री अर्जुनरावजी खोतकर, शिवसेनेचे नेते यांनी काल गंगापूर येथे बैठक घेतली. या बैठकीला आमदार प्रशांत बंब, जिल्ह्याचे संपर्क नेते पंडित भुतेकर यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. खोतकर म्हणाले की संदीपान भुमरे हे महाराष्ट्र शासनामध्ये मंत्री असून त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. अशा चांगल्या नेत्याची गरज खऱ्या अर्थाने दिल्लीमध्ये आहे. छत्रपती संभाजीनगरमधून संदीपान भुमरे यांना गंगापूर तालुक्यातून लीड द्या, असे खोतकर यांनी म्हणाले आणि त्यांना विजयी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो, असे खोतकर म्हणाले.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांनी माझ्या निवडणुकीमध्ये प्रचंड अशी मेहनत घेतली आहे.
प्रचाराचा समारोप.
कधी उन्हातानाची पर्वा केली नाही, कधी जेवणाची पर्वा केली नाही, फक्त अगदी वाडी वस्तीवर जाऊन काम आणि कामच केलं. हा प्रचार रविवारी 5 तारखेला सायंकाळी संपतो. तुम्ही घेतलेली मेहनत याचं मी वर्णन सुद्धा करू शकत नाही, इतकी मेहनत तुम्ही लोकांनी घेतलेली आहे. तुम्हा सगळ्यांचा आभार. आता माझी एकच विनंती आहे, रविवारी दुपारी 12 वाजता कबनूर येथील देशभक्त रत्नाप्पा कुंभार चौकातून इचलकरंजीतल्या आवळे मैदानापर्यंत एक विशाल अशी पदयात्रा काढायची आहे. तुम्ही स्वतः आणि तुमची धर्मपत्नी दोघांनी या पदयात्रेला मोठ्या संख्येनं यायचं आहे आणि नंतर मग आवळे मैदानावर प्रचाराची सांगता सभा होणार आहे.
तुम्ही फक्त TV बुलंदसेना नंबरवर सकाळचे 5 वाजले. सुप्रभात न्यूज, 5 मे 2024. TV बुलंदसेना लाईक करा. धन्यवाद.